गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानातील पस्तीस सुटला. ज्या पस्तीस मध्ये पाच गाड्या, सहा गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. त्यातल्या दोन बाद झाल्या, तिसराही बाद झाला. इकडं चौघ जण पळतायत. कोण मारतोय बाजी? अतिशय सुंदर. आणि अलीकडं निर्विवाद वर्चस्व. गड क्रमांक पस्तीस चा निकाल. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी राजकन्या रमेश आबा पाटील पिहे पंढरपूर या गाडीचा एक नंबरला विजयत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. विजयते बैलगाडी मालक आपल्या बैलांची नावं सांगून जा.
पप्पू.